पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी गाडी धुते आणि आज मला गाडी चालवायची इच्छा झाली आहे बेकार. तर welcome guys, म्हणजे आता चालू आहे गाडी चालवते, कॅमेरा थोडासा हल्लं तर जरासं चालू आहे, फाटोपर्यंत जाईन, तिशा फिरून येईन जरा जरा थोडीशी, फक्त प्रॅक्टिससाठी गाडी चालवते मी, दुसरं काय नाही. आणि आता कॅमेरा जाम हलेल, रस्ता खराब आहे ना, तिथं शिटाला लावलेला आहे फोर व्हीलर. तर गाडी एकदम आरामात चालवते मी, जास्त काय मस्ती बिस्ती करी नाही, ते आरामात गाडी असते. आणि पहिले गेरवच गाडी आहे, फाटोपर्यंत जाईल, रोज त्या फाटोवर जाते मी, दुसरं काय नाही मला. आज गाडी घर नाही म्हणून जराशी चालवायला लावली, जशी आरामात आरामात बसू आहे गाडी म्हणून जराशी उडतंय. तर मी जास्त काय बोललो नाही तुम्हाला, जराशी नंतर व्हिडिओ फास्टमध्ये करून जास्त मस्ती नाही, मी कसा पण दिसू दे, जराशी हलल गाडी, गाडी कॅमेरा थोडा हलल जाते. आज गाडी चालवायला वेगळाच वाटते, म्हणजे अशी अशी भीती वाटते आज गाडी चालवायला थोडी थोडी. जागेच तिसरा गेअर, आरामात चालवायची, फक्त मला राऊंड मारत होता म्हणून फाट्यापर्यंत चाललोय मी आरामात, जास्त का फास्ट चालवी नाही मी गाडी, आधी सर्व 35च्या स्पीडला आहे. गाडी चालवायची इच्छा होती म्हणून चालवते मी आज, दुसरं काही नाही. आरामात एकदम गाडी चालवते मी. एक राऊंड मारत होता म्हणून वर्ष आता फिरवीन, बरोबर चालवते का सांगा. यायचा रस्ता शाप खराब झालाय, गाडीचे आपटे जाम. जय बजरंग बली. गाणी लावली असती पण मग कॉपीराईट येईल म्हणून गाणी नाही लावली, असं सायलेंट चालवते. अशा फिरवीन फाटोवर तर गाडी थांबलेली आहे, तशी फिरवायला गाडी नाही तो फिरून घेते पटकन. तर कशी फिरवते बघा पटकन पटकन, गाडी नाही तो फिरवून घेते अशी गाडी अर्गीच तिथे थांबते जरासा, पाहू शकता. तर आता फाटव थांबलेलो आहे मी, आता गाडीची उतरत नाही अजिबात, उतरून दाखवू तुम्हाला, नको चला डायरेक्ट जाते, गाडी चालवते, घरात जाते डायरेक्ट. आज थोडीशी गाडी वेगळाच वाटते चालवायला, MT आहे रिकामी गाडी लग्नाशी काय आरामात गाडी चालवते आरामात, एवढी फास्ट नाही, तुम्हाला वाटते फास्ट चालवते, फास्ट नाही मी जास्त. जाऊ दे त्याला, घरात जाईन, गाडी ठेवीन, वाटल्यास नंतर काय भेटली गाडी चालवायला तर बरा होईल. तुम्हाला नारळी पौर्णिमेचा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर जय आगरी कोळी. व्हिडिओ जर तुम्ही आगरी कोळी असाल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता थोडीशी फास्ट चालवते, सरळ कोण नाही. 40च्या स्पीडला आहे, लगेच ब्रेक धरते तसा. तर आपलं बी चालवते आज गाडी जा. कट मारायला मजा येते अशी. आधी पण तिसरेच घ्यायला गाडी आहे. बरोबर चालवते का बघा, सांगा तुम्ही. कुठं जराशी वाबलं होते मी, ती मी मुद्दाम वाबलं होते गाडी स्टेअरिंग. आता आलेलो आहे घरा, गाडी लावते ना जाते घरा. नंतर जर काय गेलो तर याच व्हिडिओ टाकेन मी आणि ही व्हिडिओ मी जाम फास्ट करेन कटकट लावून. गाडी म्हणा वाबल्यावर अशी मजा येते जराशी, पण अशी खुली रस्ते अशी मजा करते. पप्पूस आलेला आहे आता, कपलू आता बोलाल म्हणा.